तर आलेला आहे मराठी बिग बॉसचा सीझन फाईव्ह आणि या सीझनमध्ये एक से बडकर एक मराठी जगतने एक से बडकर एक कलाकार आणलेले आहे, जे की बिग बॉसच्या घरामध्ये धमाका करून टाकतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मराठी बिग बॉस सीझन फोर हा खूप फ्लॉप गेलता, त्यामुळं हा सीझन अजून धमाकेदार बनवण्यासाठी, एकदम जबरदस्त बनवण्यासाठी एक नंबर कंटेस्टंट यावेळेस बिग बॉसने आणलेले आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्ही कालचा रात्रीचा जर शो बघितला नसेल, त्यावेळेला तुम्हाला माहीत नसेल की कोण कोण कंटेस्टंट आलेले आहेत, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोण कोण धमाकेदार कंटेस्टंट यावेळेस बिग बॉस मराठी सीझन फाईव्हमध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो, मराठी बिग बॉसमध्ये आलेली आहे वर्षा उसगावकर. हो मित्रांनो, वर्षा उसगावकर ही मराठी बिग बॉस सीझन फाईव्हमध्ये आलेली पहिली कंटेस्टंट आहे. तुम्हाला माहिती आहे की एटीज आणि नाईन्टीजमधल्या मराठी पिक्चरमध्ये वर्षा ही असायची आणि त्यामुळे वर्षा आता बिग बॉसच्या घरामध्ये आणि टेलिव्हिजनमध्ये खूप दिवसानंतर दिसलेली आहे. तर मित्रांनो, दुसरं नाव आहे ती आहे आर्या जाधव. हो मित्रांनो, आर्या जाधव तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो की एम टी व्ही हसल याच्यामध्ये एक रॅप शो होता आणि त्या रॅप शोचं जे होस्ट होतं तो बादशाह करत होता आणि त्याच्यामध्ये पार्टिसिपंट आणि खूप पुढे गेलेली होती आर्या जाधव. तर आर्या जाधवचा जर तिथं जर तिचा स्वभाव बघितला तो पण तिथं खूप ॲग्रेसिव्ह होता, त्यामुळं बिग बॉसच्या घरामध्ये मला तर वाटते ती खूप सूट होणार आहे. तर मित्रांनो, तिसरा एक कंटेस्टंट, तुम्ही जर त्याचं नाव ऐकलं तर तुम्ही पण असता, तर तो कंटेस्टंट आलेला आहे सूरज चव्हाण. हो मित्रांनो, गोलीगत धोका म्हणजे सूरज चव्हाण हा आता बिग बॉसच्या घरात आलेला आहे आणि तो आता त्याचा येडेपणा, त्याचा एंटरटेनमेंट तिथं पण बिग बॉसच्या घरामध्ये दाखवणार आहे. तर सगळ्यांना आता उत्सुकता असेल तर नेमकी सूरज चव्हाण आता तिथं काय नवीन नवीन एंटरटेनमेंट करतो. तर मित्रांनो, चार नंबरला जो कंटेस्टंट मराठी बिग बॉसमध्ये आलेला आहे त्याचं नाव आहे अरबाज पटेल. अरबाज पटेल मित्रांनो तुम्हाला माहीत नसेल तर हिंदी शो स्प्लिट्सविला एक्स फायमध्ये तो एक पार्टिसिपेंट होता आणि तो एक फिटनेस फ्रीक पण आहे, त्यामुळं अरबाज पटेल पण आता बिग बॉसच्या घरामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, सहावा जो कंटेस्टंट आहे त्याचं नाव आहे पॅडी कांबळे. हो मित्रांनो, कॉमेडी जगतमधला बादशाह पॅडी कांबळे हा आता मराठी बिग बॉसमध्ये आलेला आहे आणि इथं पण त्यांनी तशीच कॉमेडी करावी आणि आपल्याला सगळ्यांना एंटरटेन करावं अशी सगळी आपली अपेक्षा आहे. मित्रांनो, सात नंबरला जी कंटेस्टंट आता मी तिचं नाव घेणार आहे तिचं नाव आहे निक्की तांबोळी. हो मित्रांनो, हे नाव तुम्ही बिग बॉस हिंदीमध्ये ऐकलं असेल तर ती आता जशी की ती मराठी आहे तुम्हाला माहीत आहे आणि संभाजीनगरची आहे, त्यामुळे ती आता मराठी बिग बॉसमध्ये पण आलेली आहे. आणि निक्की तांबोळी ही खूप ॲग्रेसिव्ह होती, खूप भांडकुदळ होती. जसं आपल्याला दिसत होतं की हिंदी बिग बॉसमध्ये तिने खूप धमाकेदार एंटरटेनमेंट केलं होतं, त्यामुळंच ती इथं पण तसंच एंटरटेनमेंट करीन ही सगळ्यांना आपल्या सगळ्यांना याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आठ नंबरला ज्या कंटेस्टंटचं मी नाव घेणार आहे तिला म्हणतात कोकण हार्टेड गर्ल आणि मित्रांनो तिचं नाव आहे अंकिता प्रभू. हो मित्रांनो, अंकिता प्रभू ही पण बिग बॉसमध्ये आलेली आहे, तिला कोकण हार्टेड गर्ल असं म्हणतात आणि मला अपेक्षा आहे कोकणातले लोक हे अंकिता प्रभूला दणदणीत वोटिंग करून तिला जास्तीत जास्त पुढं पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. तर मित्रांनो, नंतरचा जो कंटेस्टंट आहे त्याचं नाव घेणार आहे तो आहे पुरुषोत्तम दादा पाटील. हो मित्रांनो, यांचं नाव तुम्ही ऐकलं नसतं तर यांना आपण मॉडर्न कीर्तनकार हे स्वतःला असे म्हणतात आणि त्यांचे कीर्तन करायची जी स्टाईल आहे कीर्तन करायची, तर ते काहीतरी एक वेगळी स्टाईलमध्ये ते कीर्तन करतात आणि ते असं म्हणलेले आहेत की बिग बॉसमध्ये येऊन ते सगळ्यांना शांत करतील आणि सगळ्यांना ते त्यांचं कीर्तन ऐकून सगळ्यांना त्यांचं फॅन करून टाकतील. तर मित्रांनो, नंतरचं नाव मी जे घेणार आहे त्यांचं नाव आहे धनंजय पवार. हो मित्रांनो, धनंजय पवार एक कोल्हापूरचे व्लॉगर आहेत जे की त्यांच्या आई आणि बायकोचे व्लॉग करत असतात आणि ते पण आता बिग बॉसच्या घरामध्ये येत आहे. तर मित्रांनो, नंतरचा जो कंटेस्टंट आहे ज्यांनी पण बिग बॉसच्या घरामध्ये दस्तक दिलेली आहे त्याचं नाव आहे घनश्याम दरोडे. हो मित्रांनो, घनश्याम दरोडे तुम्हाला नाव ऐकलेलं नसेल, तुम्ही म्हणसाल कोण घनश्याम दरोडे आहे, पण त्याला आपण छोटा पुढारी पण म्हणतो. हो मित्रांनो, नगरमधून आलेला छोटा पुढारी हा पण आता बिग बॉसच्या घरामध्ये आलेला आहे आणि त्यांनी तिकडं तर हंगामा केलता छोटा पुढारी म्हणून, तर इथं पण तो पणा करतो का, काही पॉलिटिक्स करतो का हे बघण्यात खूप मजा येणार आहे. तर मित्रांनो, नंतरचा जो कंटेस्टंट आहे तो एकदम जबरदस्त पॉप्युलर कंटेस्टंट आहे, त्याच्याबद्दल सांगण्याची काही गरज नाही आणि त्याचं नाव आहे अभिजित सावंत. हो मित्रांनो, अभिजित सावंत पण बिग बॉसच्या घरामध्ये आलेला आहे. अभिजित सावंत तुम्हाला माहिती आहे की इंडियन आयडल फर्स्ट मधला तो विनर होता आणि सगळ्या मराठी माणसाचा महाराष्ट्राचं नाव त्यांनी इंडियन आयडल फर्स्ट सीझन जिंकून खूप मोठं केलं होतं. त्यामुळे मित्रांनो, आता आपला अभिजित सावंत पण बिग बॉसच्या घरामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, नंतरची जी कंटेस्टंट आहे तिचं नाव आहे योगिता चव्हाण. हो मित्रांनो, योगिता चव्हाण ही मराठी सिरियल्समध्ये असते आणि ती पण आता बिग बॉसच्या घरामध्ये आलेली आहे आणि ती पण मित्रांनो तिच्या ॲग्रेशनसाठी खूप फेमस आहे. तर मित्रांनो, नंतरचं जे नाव आहे आणि जे शेवटचं नाव आहे की जे बिग बॉसच्या घरामध्ये आलेलं आहे तर तिचं नाव आहे जान्हवी किल्लेकर. हो मित्रांनो, जान्हवी किल्लेकर ही पण एक मराठी सिरियल ॲक्ट्रेस आहे आणि प्लस ती यूट्यूबवर पण असते आणि ती पण आता बिग बॉसच्या घरामध्ये येऊन बिग बॉसच्या घरात ती पण धमाके करायला तयार झालेली आहे. तर मित्रांनो, हे सगळे कंटेस्टंट होते. एक क्विक रिकॅप मी दिलेला आहे की कोण कोण कंटेस्टंट हे बिग बॉसच्या घरामध्ये आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की यावेळेस बिग बॉस मराठी सीझन फाईव्ह हा किती धमाकेदार राहील हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर आमचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.